सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजकालच म्हणतात जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूपच कमी होत चालल्या आहेत. पण ज्यांचं नाव ऐकताच मस्तक सुद्धा नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, अशा राजमाता जिजाऊ. तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिरे असतील, तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिरे असतील, पण त्यांची पूजा फारच कमी लोक करतात. पण माझ्या राजाचं असं एकही मंदिर नाही, पण माझ्या राजाचं असं एकही मंदिर नाही, पण कोट्यावधी लोक माझ्या राजाची पूजा करतात. असे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ये संभा मर सकता है लेकिन बेईमान नहीं हो सकता. असे छत्रपती संभाजी महाराज या सर्वांनाच माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वाघाचा जबड्यात घालून हात मोजितो दात तो शंभूराजा. वाघाचा जबड्यात घालून हात मोजितो दात तो शंभूराजा. रुद्रांचा अवतार म्हणजे शंभूराजा, रुद्रांचा अवतार म्हणजे शंभूराजा. शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभूराजा, शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभूराजा. आणि जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजा, जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजा. शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभूराजा, शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभूराजा. सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा, सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा. आणि मराठ्यांचं उसळलेलं रक्त म्हणजे शंभूराजा, आणि मराठ्यांचं उसळलेलं रक्त म्हणजे शंभूराजा.
मस्त रे वाघा.
यावरूनच तुम्हाला माझा विषय कळलाच असेल. मी श्रेयस पंकज कांबळे, सह्याद्री स्मार्ट किडचा विद्यार्थी, आपल्या समोर विषय मांडितो छत्रपती संभाजी महाराज. होय, छत्रपती संभाजी महाराज. इतिहास विसरणारी माणसं इतिहास कधीच घडू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास कधीच विसरू शकत नाही. हाच एक इतिहास आहे निरक्षर मराठ्यांचा सुवर्ण अक्षरात लिहावासा. एक गोष्ट अशी आहे की राजा शंभू तुमच्या आमच्या काळजात अजूनही जिवंत आहे. त्याची साक्ष सह्याद्रीची उंची उगाच वाढली नाही, कारण त्या सह्याद्रीच्या पायथ्याशी कित्येकांनी स्वतःला गाडून घेतलं आणि याच सह्याद्रीच्या कुशीत जन्मले फक्त शिवराय आणि शंभूराजे.
वा रे वा.
छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरात झाला. सगळीकडे तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. सर्वत्र आनंदी आनंद वातावरण पसरले. भगवा गर्वाने फडकू लागला आणि सह्याद्री आकाशाच्या उंचीने ताठ नजरेने दिल्लीकडे पाहू लागला. अवघा दख्खन मंगलमय झाला आणि सह्याद्रीकडे कपारीत एकच आवाज घुमला, माझा राजा जन्मला, माझा शंभू राजा जन्मला, माझा शंभू राजा जन्मला. शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, अरे शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, और जो बिकते हो वो टिकते नहीं छत्रपति संभाजी महाराज के दरबार में, और जो बिकते हो वो टिकते नहीं छत्रपति संभाजी महाराज के दरबार में. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर गादीवर बसले स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांना संपवण्यासाठी आला औरंगजेब बादशाह. सहा लाखाची फौज घेऊन. अरे संपवण्या शिवबाचे स्वराज्य औरंगजेब आला. सांग संभाजी तू कशी टक्कर देणार या वादळाला, सांग संभाजी तू कशी टक्कर देणार या वादळाला. अरे त्रेसष्ट वर्षाचा तो दिल्लीचा बादशाह आणि तेवीस वर्षाचा कोवळा शंभूबा. अरे त्रेसष्ट वर्षाचा तो दिल्लीचा बादशाह आणि तेवीस वर्षाचा कोवळा शंभूबा. तीन लाख घोडेस्वार, दोन लाख पायदळ, तीन लाख घोडेस्वार, दोन लाख पायदळ, पायदळीत तुडवण्यात महाराष्ट्र सबळ, पायदळीत तुडवण्यास महाराष्ट्र सबळ. एक लाख सेवक त्याचे, खजिना तेहतीस कोटीचा. रे एक लाख सेवक त्याचे, खजिना तेहतीस कोटीचा, विकत घेण्यासाठी आले कणा मराठी पाठीचा, विकत घेण्यासाठी आले कणा मराठी पाठीचा. तीन हजार हत्ती, पाच हजार उंट, तीन हजार हत्ती, पाच हजार उंट, चारशे घेऊन तोफा. चाळीस नातू बावीस सरदार, चाळीस नातू बावीस सरदार, अमीर बनण्याचा मेळावा भरदार, अमीर बनण्याचा मेळावा भरदार. अरे पाहुणी हा महासागर धडकून जाईल छाती, अरे पाहुणी हा महासागर धडकून जाईल छाती. भल्या भल्याने औरंगाशी पत्करली शरणागती, भल्या भल्याने औरंगाशी पत्करली शरणागती. अरे कुठे उन्या वनवा आणि कुठे शिवबाचा दिवा, अरे कुठे उन्या वनवा आणि कुठे शिवाचा दिवा.
एक झुलक्यात विझून जाईल येता मोगली हवा, एका झुलक्यात विझून जाईल येता मोगली हवा. सहा महिन्यात जिंकून घेईल बा शिवाजीची गादी. अरे सहा महिन्यात जिंकून घेईल बा शिवाजी गादी आणि बर्बाद होतील जे लागतील मोगलांच्या नादी, बर्बाद होतील जे लागतील मोगलांच्या नादी. सहा महिन्यात शिवरायांचं राज्य जिंकायचं, छत्रपती संभाजी महाराजांना मारून टाकायचं, दक्षिण तुर्कीचे जिंकायचा, महाराष्ट्र जिंकायचा आणि परत दिल्लीला जायचं असं औरंगजेब बादशांनी ठरवलं. आणि पहिला किल्ला जिंकायचा ठरवला रामशेज. अरे रामशेज टेकडीवरचा किल्ला औरंगजेब बादशाह साडेसात वर्षांना लढत होता तरी तो त्याला जिंकता आला नाही, कारण औरंगजेब बादशाह लढत होता किल्ला जिंकण्यासाठी आणि आमचे मर्द मराठे लढत होते शिवबाचे स्वराज्य वाचवण्यासाठी. अरे मृत्यूलाही मारण्याचा होता त्याचा कावा, अरे मृत्यूलाही मारण्याचा होता त्याचा कावा. अशा निधड्या छातीचा एकमेव छावा, अशा निधड्या छातीचा एकमेव छावा. महाराज श्रीमंत योगी क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी बुद्धिवंत शास्त्रवीर मुघल संहारक सर्जा रणधुरंधर स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की नमः पार्वती पते. हर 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 हर.
जय भवानी,
जय शिवाजी.
जय.